नमस्कार, कुक विथ सोनालीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी महाराजांच्या नैवेद्यासाठी कटाची आमटी आणि पुरणपोळीचा बेत केला होता. तर मग ही कशी करायची, चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे आणि हे पातेलं भरून मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता हिला स्वच्छ निवडून घेतली, त्याच्यात जी हिरवी डाळ असते ना ती पण काढून घ्यायची. काही पण माप घ्या तुम्ही, ग्लास घ्या किंवा वाटी घ्या, पण मोजून घ्या, कारण की आपल्याला साखर किंवा गूळ जेव्हा टाकायचा असतो ना मग ते मोजून टाकावं लागतं, म्हणून डाळ कधी घेताना मोजून घ्यायची. आता मी कुकरमध्ये ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ते मी गरम पाण्यानेच डाळ धुते. कधी कधी काय होतं, डाळ आहे ना दांडरते, आपण थंड पाण्याने डाळ धुतो आणि गरम पाण्यात टाकली ना तर डाळ दांडरते आणि शिजत नाही. त्यामुळे मी गरम पाण्यानेच डाळ धुतली, म्हणजे कोमट पाण्याने 2-3 वेळेस, आणि आता गरम पाण्यातच डाळ टाकून घेते. आणि डाळ शिजताना मी काहीच टाकणार नाही त्याच्यात, काही काही लोकं टाकतात हळद वगैरे, पण मी फक्त डाळ शिजवून घेणार आहे. आता जवळपास ही पावशेर डाळ आहे, तर आता कुकरचं झाकण लावून घेते मी आणि 6 किंवा 7 शिट्ट्या काढून घेते. आता बघा 6-7 शिट्ट्यानंतर डाळ किती मस्त शिजलेली आहे बघा, पूर्ण दबती आहे. आता मी याचं काय करते, पाणी काढून घेते आणि डाळ पुरणाच्या चाळणीत आणि डाळ वेगळी करते, कारण की ह्या पाण्याची येळवण्याची आमटी होते किंवा सार म्हणता कोणी कोणी त्याला, तर ते पण करणार आहे मी, तर त्याच्यासाठी ते कामा येईल ते पाणी. आणि आता ही डाळ जी मी मॅशरने आधी मॅश करून घेणार आहे आणि नंतर याला साखर टाकून परतून घेणार आहे. आता पुरणाच्या चाळणीत मी डाळ काढून घेतलेली आहे, डाळ मस्त शिजलेली आहे. आता हे खाली जे पाणी आहे त्याची आपण कटाची आमटी करणार आहोत किंवा येळवणाची आमटी पण म्हणता कोणी कोणी. हे बघा किती भरपूर सारं पाणी निघलेले आहे आणि खूप मस्त लागते बरं का ही आमटी पण. आता हे पाणी मी बाजूला ठेवून देते आणि आपण जी डाळ आहे ना तर मॅशरच्या साहाय्याने गरम असतानाच मॅश करून घ्यायची. थंड झाल्यावर काय होतं, त्याला वेळ लागतो व्हायला, तर गरम गरम पटकन डाळ जी आहे ती मॅशरने मॅश करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने सर्व डाळ जी आहे ती मी मॅश करून घेत आहे. हे बघा पुरण यंत्र असेल तर त्याच्यातून काढा किंवा पुरणाच्या चाळणीतून काढा. हे बघा खाली किती छान पुरण येते. तर अशाच पद्धतीने सर्व पुरण जे मी काढून घेणार आहे, सगळं पुरण काढून घेतलेलं आहे. हे बघा आता याला मी परतायला टाकत आहे. आता मी एक पातेलं भरून डाळ घेतली होती, तर त्याच पातेल्याने मी साखर मोजून घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी परतायला टाकलेली आहे डाळ आणि साखर. तुम्ही गूळ घालायचं तर गूळही घालू शकता किंवा समप्रमाणात गूळ आणि साखर पण घालू शकता, पण आमच्या तिथे साखरेचंच आवडतं त्यामुळे मी साखरच घातली आहे. आता याला साखर टाकल्याने काय होईल, पाणी सुटेल आणि हे पातळ होईल. तर आपल्याला तोपर्यंत परताय जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस करायची. आणि जर तुम्ही गॅसजवळ उभं राहत असाल ना तरच फुल फ्लेम करा, नाहीतर मंद फ्लेमवरच होऊ द्या. आणि शक्यतो गॅसजवळच उभं राहावं लागतं, नाहीतर ते खाली डागण्याची शक्यता असते. आता हे बघा, नाहीतर तुम्ही पुरण परतायला टाकत आला आणि दुसरं कामं करताल तर असं करू नका.
हे बघा, पातळ झालेलं आहे साखर टाकल्यामुळे. आता याला घट्ट होईपर्यंत परतायचं आहे. हे बघा, असं पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आणि हे पुरण झालं आपण कधी समजायचं, तर असं उचटणं आहे ना त्याचे पूर्ण पुरण एकत्र करायचं आणि उचटणं उभं करायचं आणि जर ते खाली ढसळत नसेल तर समजायचं पुरण झालेले आहे. आता पुरण झालेले आहे. आता मी इथे पीठ मळायला घेतलेलं आहे. पीठ मळताना मी थोडंसं त्याच्यामध्ये तेल घातलं आणि मीठ घातलं आणि मस्त डो मळून घेते पिठाचा. जर हवं असेल तर तुम्ही सोजीच्या चाळणीने चाळू शकता किंवा कपड्यांनी गाळू शकता, जेणेकरून अजून सॉफ्ट पोळ्या येतात. पण माझं पीठ एकदम बारीक आहे त्यामुळे मी नाही चाळलं. आता याला थोडं थोडं पाणी घालून मळून घेते आणि याचा एक डो तयार करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने तर सर्व पीठ मळलेलं आहे, पण त्याला आपण नरम करण्यासाठी अशा थोड्याशा मुठी देणार आहोत. पाण्याचा हात लावून येण्याला असं मस्त नरम करायचं आहे. नरम केल्याने काय होतं, आपल्या पुरणपोळी जी आहे ती खूप सॉफ्ट येते. हे बघा, पाण्याचा हात लावून मी त्याला किती नरम केलेलं आहे आणि याला अशा मुठी द्यायच्या आहे आणि 15 ते 20 मिनटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तुम्हाला हवं तसं भिजत ठेवा, पण जास्त वेळ पण ठेवलं ना पीठ पातळ होतं. पण पुरणपोळीला पातळच पीठ लागतं. पातळ पिठाने काय होतं, पुरणपोळी लांबते. मग जास्त घट्ट पीठ असलं ना तर पुरणपोळी लाटायला थोडीशी जड जाते. आपलं रेग्युलर जे पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ असतं पुरणपोळीचं. आता पीठ मळून झालेले आहे. आता थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे मी आणि तेलाचा हात लावून पिठाला आहे ना थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे. झाकण ठेवून देते त्याच्यावर. आता हे बघा, 15 ते 20 मिनिटानंतर किती सॉफ्ट झालेलं आहे पीठ, हे बघा तुम्ही बघू शकता. आता याला परत एकदा मळून घेते मी आणि याची पुरणपोळी तयार करून घेते. आता छोटासा उंडा घ्यायचा आहे, आपण रेग्युलर पोळीला जो घेतो ना त्याच्यापेक्षा छोटा घ्यायचा आहे आणि मोदकाला जशी पारी करतो आपण त्या प्रकारात पारी करायची आहे आणि पुरण जे आहे ते त्यामध्ये पुरणाची असा लाडू करायचा किंवा गोल गोळा करायचा आणि त्यामध्ये भरायचा आहे आपल्याला. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रमाणात त्या प्रकारे. आणि मोदकाप्रमाणेच सेम करायचं आहे. हे बघा, आतमध्ये प्रेस करायचं आहे पुरण आणि जी खालची उंड्याची जी पारी आहे ती वरती घ्यायची आहे आपल्याला आणि असं वरती जे मोदकाला वरती येतं ना तर ते काढून टाकायचं आहे. कारण की काय होतं, तेच जर आपण त्याला गुंडाळलं ना त्याने फाटण्याची शक्यता असते पुरणपोळी. आता मी काढून टाकलेलं आहे आणि असं हाताने दाबून घेतलेलं आहे. आता पीठ लावून घ्यायचं आणि असं हाताने थोडंसं पुरण जे प्रेस करून घ्यायचं कडापर्यंत, नाहीतर काय होतं ते पुरण मध्येच राहतं आणि कडेने पुरण पसरत नाही. तर त्यामुळे आधीच असं हाताने प्रेस करून घ्यायचं पुरण सगळीकडे आणि मग लाटण्याच्या साहाय्याने लाटायचं. आता लाटताना पण हलक्या हाताने लाटायचं, जास्त जोर देऊन नाही लाटायचं, नाहीतर मग फाटते पुरणाची पोळी. हे बघा, एकदम हलक्या हाताने लांबून घ्यायची पोळी आपल्याला पिठाचा हात लावून आणि पुरणपोळी तुम्हाला हवी तशी जाड पातळ लाटून घ्या.
आता हलक्या हाताने मी पुरणाची पोळी पूर्ण लाटून घेते. अशी चारी बाजूनी त्याचं पुरण पसरलं गेलं पाहिजे. आणि तवा ऑलरेडी तापायला ठेवलेला होता. आणि पुरणाची पोळी करायच्या आधी मी एक साधी पोळी करून घेतली, कारण की काय होतं मग पुरणाची पोळी चिटकत नाही त्याला. नॉनस्टिकचं असलं तर चांगलीच गोष्ट आहे. आता पुरणपोळी लाटून झालेली आहे, मी तव्यावर घालून घेते. हे बघा, तव्यावर घालून घेतलेली आहे मी पुरणाची पोळी. आणि त्याची एक साईड भाजली की दुसरी साईड पलटून घ्यायची. आता दुसरी साईड पलटलेली आहे आणि दुसरी साईड थोडीशी भाजत आली की वरतून आपल्याला तूप सोडायचं आहे, साजूक तूप, किंवा तेलाची आवडत असेल तर तेल सोडा. हे बघा किती मस्त टम फुगलेली आहे पोळी. आता मी तूप लावलेलं आहे, दोन्ही साईडनी तूप लावून घ्यायचं आणि नंतर अशी फोल्ड करायची अशा पद्धतीने आणि दोन्ही साईडनी भाजून घ्यायची पुरणाची पोळी आणि काढून घ्यायची. तर चला तर मग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा.